शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कर्जमुक्ती व इतर विषयी शेतकरी, कष्टकरी यांच्या न्याय हक्कासाठी सरकारला जाग यावी म्हणून या कर्जमुक्ती दिंडी सोहळ्याचं नियोजन शिवसेना सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांच्या नेतृत्वात नियोजन केलं होतं. चंदगड, आजरा, गडहिंग्लज, भुदरगड व इतर गावे खेडेपाडी करत आज मुरगुड येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास वंदन करून भडगाव इथं कर्जमुक्ती दिंडी गावचे गाडी वेशीपासून ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत गावातून महिला भगिनी यांनी दिंडीला ओवाळणी तसेच हळदी कुंकू लावून गाडी देवळाजवळ आली आली असता भडगाव गावचा श्रावण महिन्यातील सप्ताह असल्याने गावातील सर्व वारकरी संप्रदाय, भजनी मंडळी यांचं दर्शन घेऊन टाळ मृदंग भजन म्हणत ग्रामदैवत श्री मारुती देवालय इथं आशीर्वाद घेतले. तसेच अंबाबाई मंदिरामध्येही मूर्तीस पुष्पहार अर्पण करून ग्रामस्थ व शिवसेना शाखा भडगाव यांच्या वतीनं दिंडी व शिवसेना पदाधिकारी यांचं स्वागत केलं व दिंडीच्या पुढील गावी प्रस्थान झालं. यावेळी प्रमुख उपस्थित शिवसेना सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, भडगाव गावचे नियोजक शिवसेना विभाग प्रमुख माननीय उपसरपंच दिग्विजय पाटील व शिवसेना तालुका संघटक मारुती पुरीबुवा, रियाज शमनजी, तालुका प्रमुख शिवगोंड पाटील, जयसिंग टिकले, अशोक पाटील, महादेव पाटील, हरिसुतार, तुषार पाटील, सुहास पाटील, सोनू लाड, विक्रम पाटील, सुशांत भांडवले, शांताराम पाटील, दिनकर लगारे, समीर देसाई, युवराज येजरे, बाबुराव शेवाले, अजित भा भाडवले, विकास पाटील, वैभव वाडके, महालू करिकती, मधुकर टेबुगडे, पूर्णानंद जाधव, इंदर पाटील, पोपट पोपट चोपडे, संदीप कांबळे, अशोक खतकर, संदीप खतकर, अभि खतकर, अनिकेत खतकर, गोविंद खाडे, अमित पाटील, रामा पाटील, इतर सर्व शिवसेना पदाधिकारी, ग्रामस्थ भडगाव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.